सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
तरुणांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अभ्यासावा-युवराज शिंदे. तरुणांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अभ्यासावा. त्यांचे आचरण केल्यास त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही फ्रस्ट्रेशन, अपयश येणार नाही. संकटावरती सहज मात करून यश प्राप्ती मिळेल. संभाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण सारखा ग्रंथ लिहिला. एकशे वीस लढाया जिंकल्या. त्यांनी कधीही पराभव स्वीकारला नाही, कधीही माघार घेतली नाही. साम्राज्य टिकवत असताना अनेक पराक्रम मुठभर मावळ्यांसोबत केले. यातूनच सातत्य, धाडस, मुत्सद्दीपणा, सामाजिक सद्भावना तरुणांना मिळेल, असं मत संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी व्यक्त केले. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त ते बोलत होते. यावेळी मराठा सेवा संघाचे सचिव अमृतराव सूर्यवंशी, कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रेखा पाटील, जिल्हा सचिव ललिता घाडगे, शहराध्यक्षा भारती पाटील, रामहरी ठोंबरे, रुपाली पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.